बावरे मन भाग 12. दिव्या रागात निघून जाते. तिला रागात जाताना बघून ती व्यक्ती नाराज होते. तिला उदास झालेलं बघून कुणाल बोलला, रिधिमा नको टेन्शन घेऊ, मी बोलतो हवं तिला तर तिच्याशी, तू काही काळजी करू नको. रिधिमा बोलली, नको राहू दे, चूक मीच केली आहे ना, मग तिला मनवणार पण मीच आहे. रिधिमा दिव्याच्या मागे जाते. दिव्या तिला बघून जातच असते की रिधिमा तिला हातात धरून थांबवते. दिव्या बोलली, माझा हात सोड रिधिमा. रिधिमा बोलली, एवढी रागावलीस का ग तुझ्या मैत्रिणीवर की तुला तिच्याशी बोलावंसं वाटत नाही आहे? दिव्या बोलली, मैत्रीण? खरंच आपण आहोत का ग मैत्रीण? आठव, तूच मला म्हणाली होतीस ना मी तुझ्यापासून सगळं हिरावून घेतलं, तुझे मित्र आणि तुझं प्रेम इतकंच नाही, तू तर माझ्या आणि राम दादूच्या नात्यावरही गालबोट लावलास ग. तुला प्रत्येक वेळी चांगल्या मनाने मी मदत केली, पण तू दुसऱ्यांच्या सांगण्यावरून माझ्यावर अविश्वास दाखवलास, माझ्या मैत्रिणीवर सुद्धा शक केलास. सांग ना ग, मी कुठे कमी पडले होते तुला? माझा त्रास होता ना तर माझ्याशी येऊन बोलायचं होतं, म्हणून तू असं वागलंस. मला नाही आवडलं, मला तुझा राग नाही आला, मला फक्त वाईट वाटलं बस. रिधिमा बोलली, मला माफ कर फक्त एकदा, मला माहीत आहे मी खूप दोषी आहे, पण मला एक चान्स तर देऊ शकतेस ना? तुला शपथ आहे माझी, माझ्या मैत्रिणीची. दिव्या पुढे काही बोलणारच ती तिचं लक्ष रिधिमाच्या गळ्यात असलेल्या मंगळसूत्रावर जातं. तिला समजत नसतं तिने कोणाशी लग्न केलं. दिव्या बोलली, तू लग्न केलंस आणि कोणाशी? रिधिमा काही बोलणार की कुणाल त्याच्याजवळ येत तिला बोलतो. कुणाल बोलला, मी सांगतो, रिधिमा आणि मी लग्न केलं आहे. ती तुला भेटायला आली होती. तिला जेव्हा तू कोण आहेस आणि त्यात तू ज्या अवस्थेत होतीस, तिला तिच्या चुकीची जाणीव झाली. ती तुझ्या घरून निघून जाताना ही जीव द्यायला चालली होती. नशीब मी वेळेवर पोचलो. फ्लॅशबॅक. रिधिमा रडत गेट बाहेर निघाली. समोरून येणाऱ्या भरधाव गाडीसमोर उडी टाकणारच की तिला कुणाल स्वतःकडे खेचून घेतो. रिधिमा बोलली, का वाचवलं मला? नाही जगायचं मला. माझ्यामुळे माझी बेस्ट फ्रेंड या हालतमध्ये आहे. मी तिला नको ते बोलले. ती एवढ्या मोठ्या व्यक्तीची बहीण असून ही मला काय आमच्या गँगमधल्या कोणालाच कमी लेखलं नाही. ती आमच्यात आम्ही जशी आहोत तशी बनून राहिली. तिला कसलाही गर्व नव्हता. कुणाल बोलला, जीव द्याल्याने प्रश्न सुटत नाही. याआधी मी हा वेडेपणा केला होता. मला वाचवणारी ही दिव्याच होती. तुला माहिती आहे मी अनाथ आहे. ती फक्त 12वीला असेल. कॉलेजमध्ये जात असताना तिला मी दिसलो. मीही असाच जीव द्यायला चाललो होतो. तेव्हा ती आली, मला म्हणली, दादा काय करायला चालला होतास? तिच्या फक्त दादा या हाकेने मी काय करायला चाललो होतो याची जाणीव झाली. ती मला तिच्या घरी घेऊन आली. तेव्हा राम सरनीही बिझनेसमध्ये जॉब बसवला होता. मी त्याच्यासोबत काम करू लागलो. आज या अनाथकडे एक लहान बहीण, एक मोठा भाऊ पण आहे.
रिधिमा बोलली, सॉरी, मी काय करू? कुणाल बोलला, लग्न करशील माझ्याशी? तसंही ज्या दिवशी तुला बघितलं होतं ना त्याच दिवशी तू मला आवडायला लागली होतीस. मी श्रीमंत नाही आहे, हा एक फ्लॅट आहे राहायला आणि एक गाडी आहे बस. रिधिमा बोलली, मी तयार आहे लग्नाला, पण मला नात्याला थोडा वेळ लागेल, पण मी माझं कर्तव्य पूर्ण करेन. कुणाल बोलला, मला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त एक मागणी आहे, जशी तू पहिले राहत होतीस साधी आणि सोज्वळ, तू तशीच राहा. मला तीच रिधिमा जास्त आवडते. रिधिमा बोलली, हो नक्कीच. दोघे एक दिवस कोर्ट मॅरेज करतात. दोघांचंही संसार सुखाचा चालू असतो. कुणालच्या प्रेमामुळे रिधिमाला ही तिचं खरं प्रेम मिळालं. तीही कुणालवर प्रेम करायला लागली होती. मनाने जवळ आलेले दोघे आता तानानेही एक झाले होते. फ्लॅशबॅक पूर्ण. कुणाल बोलला, एवढं सगळं झालं. दिव्या बोलली, मूर्ख मुली, आत्महत्याने प्रश्न सुटले असते ना, मग मीही केली असती आत्महत्या. पुन्हा असा वेडेपणा करणार नाही ना, कारण माझा कुणाल दादावर खूप जीव आहे. दोघेही खुश राहा. रिधिमा दिव्याला मिठी मारत बोलते, thank you Deepu, मी आज खूप खुश आहे आणि माझं लाजून. दिव्या बोलली, तुझं काय? रिधिमा बोलली, मी आणि आमचं बाळ ही खुश आहे. दिव्या बोलली, हा काय बाळ? दिव्या गोंधळून दोघांना बघत असते. दोघेही लाजत असतात. कुणाल बोलला, हो तू आत्या होणार आहेस. रिधिमा बोलली, आत्या नाही मावशी. दिव्या सगळ्या गँगला आवाज देते, त्यांना सगळं सांगते. समृद्धी बोलली, अरे वा रिधिमा, म्हणूनच एवढा ग्लो आला आहे चेहऱ्यावर. तिला चिडवत बोलते. परिमल बोलला, तू खुश आहेस ना? काळजीने जरा विचारतो तो तिला. रिधिमा बोलली, हो खूप जास्त. मी खूप लकी आहे की माझ्या आयुष्यात कुणाल आले. खूप प्रेम करतात ते माझ्यावर. दिव्या बोलली, मला प्रॉमिस हवं आहे सगळ्यांकडून. आकाश बोलला, कसलं प्रॉमिस? दिव्या बोलली, काहीही झालं तरी, कितीही प्रॉब्लेम झाले तरी यानंतर कोणीही वेगळं होणार नाही. सगळ्यांनी प्रत्येक गोष्ट शेअर करायची. श्वेता बोलली, हो पक्कावाला प्रॉमिस. आज सगळे खूप खुश होते. त्यांची गँग आज पुन्हा एक झाली होती. दिव्या आणि बाकी सगळे गप्पा मारत होते की तिथल्या काही मुली एका ठिकाणी बघून कमेंट पास करत होत्या. त्यातली एक मुलगी बोलली, अरे यार बघ ना तो मुलगा किती हँडसम आहे, काय पर्सनॅलिटी आहे त्याची. दुसरी मुलगी बोलली, हा ना यार इतका हॉट आहे हा, आणि त्याची स्माईल बघ ना, कातील. दिव्या त्या मुलींचं बोलणं ऐकते. त्या मुली अधिराजकडे बघूनच बोलत होत्या. ती एक नजर त्यांच्याकडे बघते. व्हाईट शर्ट, ग्रे कलरची पॅन्ट आणि त्याचं रंगाचा कोट, केस जेल लावून सेट केलेले, एका हातात रोलेक्स वॉच, पायात फॉर्मल शूज. तो खरंच हँडसम दिसत होता. तिला आता राग येत असतो. ती रागात त्याच्याकडे जाते. तो ड्रिंक काउंटरवर असतो. ती हात धरून बाजूला घेऊन जाते. अधिराज बोलला, काय झालं, मला का खेचत घेऊन जात आहेस? दिव्या बोलली, तुला कोणी सांगितलं तिथे बसायला? त्या मुली कशा बघत होत्या तुझ्याकडे, जसं काही त्यांनी याआधी मुलगा बघितलाच नाही आणि तूही तिथेच बसला. अधिराजला तिच्यावर हक्क गाजवणं खूप आवडलं.
त्याला हसू येत असतं, पण कंट्रोल करत अधिराज बोलला, हो जेलस, पण करू काय मी आता? आहेस तेवढा हँडसम. मला माहीत आहे माझ्याकडे कोणी बघितल्यावर तुला राग येतो, कारण तुलाही माहीत आहे माझ्यावर फक्त तुझा हक्क आहे. लवकरच तू तोंडाने कबूल करशील आजही तू माझ्यावर प्रेम करतेस म्हणून. दिव्या बोलली, मी आणि जेलस? तुला गैरसमज आहे मोठा. ते मी फक्त तू अमित दादाचा भाई आहे ना, म्हणून तू आजारी पडशील, मग नजर लागल्यावर मग त्याचा त्रास त्याला होईल ना, बाकी काही नाही. मनात खोटंही बोलता येत नाही तुला. दिव्या आला आता अंगावर, सटक इथून, नाहीतर खरं खरंच खरं बोलून देशील. अधिराज बोलला, तुझ्या माहितीसाठी सांगतो, मी एकटा राहतो. मी आता पाटील मेन्शनमध्ये राहत नाही आणि मला काही झालं तरी मी माझं एकटाच हँडल करतो. दिव्याला वाईट वाटतं, पण ती तसं न दाखवता निघून जाते. ती जाताच राम त्याच्याजवळ येतो. रामला बघून अधिराजच्या कपाळावर आठ्या पडतात. राम बोलला, तू इथे का आलास? मी तुला सांगितलं होतं ना लांब राहा असं माझ्या पिलू पासून. मी तिचं लग्न माझ्या आवडत्या मुलाशी करून देणार आहे आणि मला माहीत आहे ती माझ्या शब्दाबाहेर नाही. अधिराज बोलला, मीही आधी सांगितलं आहे आणि अजून एकदा सांगतो, ती फक्त या अधिराजची आहे. तिला माझ्यापासून तुम्ही काय दुनियाची कोणतीच ताकद वेगळी करू शकत नाही. अधिराज रागात निघून जातो. विक्रम ही जाताना दिव्याला भेटायला जातो. विक्रम बोलला, उद्या मला भेटायला येशील का? मला बोलायचं आहे थोडं तुझ्याशी. दिव्या बोलली, काही काम होतं का? तसं तर तिला जायचं नसतं. विक्रम बोलला, हो, महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज नाही नको म्हणूस. दिव्या बोलली, ठीक आहे, येईल मी. विक्रम बोलला, thank you Divya, मी तुला उद्या ॲड्रेस सेंड करतो. दिव्या बोलली, ओके. विक्रमही निघून जातो. राम आणि दिव्याही सगळ्यांना बाय करून घरी जायला निघतात. दिव्या घरी येताच बाथ घेऊन बेडवर येते. आज पार्टीत जे झालं ते आठवत असतं. त्यात अधिराजला आठवून हसतही असते आणि त्याचा रागही करत असते. ती विचार करताच झोपी जाते. आज अधिराजही खुश असतो, पण त्याला आता लवकर दिव्याला मनवायचं होतं. तोही झोपून जातो. सकाळी मस्त तयार होऊन दीपू खाली येते. राम ही ऑफिससाठी जायचं असतं म्हणून तयार होऊन खाली येतो. राम बोलला, गुड मॉर्निंग बच्चा. दिव्या बोलली, गुड मॉर्निंग दादू. राम बोलला, तुझ्याशी बोलायचं होतं जरा. दिव्या बोलली, बोल ना दादू. राम बोलला, पुढे काय ठरवलं आहे तू? म्हणजे तू ऑफिस जॉईन करणार आहेस की तुझं काही दुसरं ठरलं आहे? दिव्या बोलली, मला वाटतं आधी मी बिझनेस शिकून घ्यावा, त्याशिवाय मी कोणतीच पोस्ट घेणार नाही. मी थोडा वेळ येत जाईन ऑफिसला, म्हणजे जेव्हा मीटिंग असेल किंवा खरंच काही शिकण्यासारखं असेल तेव्हा. आणि मला डान्स क्लास जॉईन करायचा आहे बस. मला जास्त इंटरेस्ट नाही आहे बिझनेसमध्ये. आणि मेन म्हणजे अजून मला माझी एक्झामही द्यायची आहे.
राम बोलला, तुला वाटेल तेव्हा तू ऑफिसला ये आणि राहिला डान्स आणि एक्झाम तर मी हँडल करतो. तुला दुपारपर्यंत डान्स क्लासेसचे डिटेल पाठवतो. तुला आवडलं की तू लगेच सुरू कर. दिव्या बोलली, thank you दादू. राम ऑफिसला निघून जातो. दिव्याही रूममध्ये येते. तिच्या मोबाईलवर नोटिफिकेशन रिंग येते. विक्रमने हॉटेलचा ॲड्रेस पाठवलेला असतो. दिव्याने वांगी कलरचा ऑफ शोल्डर क्रॉप टॉप, त्याचं कलरची प्लाझो, केस स्ट्रेट करून मोकळे सोडलेले, कानात ऑक्साईडचे लॉंग कानातले, एका हातात ब्रेसलेट, एका हातात वॉच, हलकासा मेकअप, ओठांवर रेड लिपस्टिक, हाय हिल्स घालून ती निघते. थोड्याच वेळात ती विक्रमने दिलेल्या ॲड्रेसवर पोचते. तिथली रिसेप्शनिस्ट दिव्याला रिसेप्शनिस्ट बोलली, मॅम, तुम्ही दिव्या पाटील ना? दिव्या बोलली, हां, तुम्ही मला ओळखता का? रिसेप्शनिस्ट बोलली, तुम्हाला कोण नाही ओळखत मॅम, आज जिकडे तिकडे तुमचीच चर्चा आहे. असो, विक्रम सरांना भेटायचं आहे, यांना मी घेऊन येते जाते. ती मुलगी तिला वरच्या फ्लॉवरवर घेऊन जाते. ते एका रूमजवळ येतात. ती मुलगी निघून जाते. दिव्या रूममध्ये येताच ती रूम बघून शॉक होते. पूर्ण रूम व्हाईट अँड रेड बलून्सने भरलेली असते. भिंतीवर तिचे वेगवेगळ्या पोजेस फोटो लावलेले होते. मधोमध एक टेबल ठेवलेलं होतं. रूमला एवढं सजवलेलं बघून तिला पळून जावंसं वाटत होतं, पण ती तसं करू शकत नव्हती. मागून विक्रमचा आवाज आला. विक्रम बोलला, आवडलं का डेकोरेशन? दिव्या बोलली फेक हसून. ती म्हणते, हो आवडलं ना. काही खास आहे का? तुमचा बर्थडे आहे का? विक्रम बोलला, माझा बर्थडे नाही आहे. मी बोललो होतो ना मला तुझ्याशी बोलायचं आहे, महत्त्वाचं बोलायचं आहे. दिव्या बोलली, बोला ना मिस्टर विक्रम. विक्रम एक गुलाबाचं फूल घेतो आणि गुडघ्यावर बसतो. दिव्यासमोर धरून तो तिला विक्रम बोलतो, आजपर्यंत खूप मुली बघितल्या, पण जेव्हापासून तुला बघितलं ना तेव्हापासून ठरवलं आता बस, आता नको आपल्याला कोणीच, कारण मला आता खरी सोलमेट भेटली आहे. ज्या दिवशी तुला बघितलं त्याच दिवशी मी तुझ्या प्रेमात पडलो. खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. Will you marry me? लग्न करशील माझ्याशी? दिव्या बोलली, मिस्टर विक्रम, तुम्ही खूप चांगले आहात, पण माझ्या आयुष्यातील लग्नाचा सर्वात मोठा निर्णय आहे. मी असा तडकाफडकीने नाही घेऊ शकत. एकदा मला दादूसोबत बोलावं लागेल आणि आता ते शक्य नाही आहे. तुम्हाला तर माहीत आहे सध्या घरात राम दादूच्या लग्नाचं बघायचं आहे. त्यांचं लग्न झालं की मी याविषयी बोलेल दादूशी. विक्रम बोलला, ओके, चला, कमीत कमी नकार नाही आहे ना तुझा. दिव्याने सध्या परत सिच्युएशन हँडल केली होती. ती त्याच्यासोबत लंच करून निघते. दिव्या बोलली, मिस्टर विक्रम, छान वाटलं तुमच्यासोबत टाइम स्पेंड करून. विक्रम बोलला, ओ thank you. Divya निघून जाते. विक्रमचा राग अनावर होतो. तू फक्त माझी आहेस दिव्या, तुला मिळवण्यासाठी मी वाटेल ते करेल. आपल्यात कोणालाही येऊ देणार नाही. दिव्या हॉटेलवरून निघते. तिची गाडी सिग्नल येऊन थांबते. तिला काही अपंग मुलांचा ग्रुप रोड क्रॉस करताना दिसतो. ती खाली उतरते. ती त्यांच्या टीचरजवळ येतं.
दिव्या बोलली, काय झालं मावशी, तुम्ही असे का उभे आहात? काही प्रॉब्लेम आहे का? त्या मावशी बोलल्या, बघा ना ताई, आम्ही सगळ्यांना बाहेर फिरायला घेऊन गेलो होतो, पण आता रोड क्रॉस करायला मुलं घाबरत आहेत. दिव्या बोलली, तुम्ही काळजी नका करू, मी करते काहीतरी. दिव्या रोडवर उभं राहून गाड्यांना थांबवते. ती एक एक मुलांना घेऊन रोड क्रॉस करते. त्यात पाऊस सुरू होतो. नेमकं त्यावेळेस अधिराजची गाडीही येते. गाड्या थांबलेल्या बघून वैतागून बाहेर बघतो. त्या वैतागलेल्या चेहऱ्यावर आता स्माईल येते. अधिराज बोलला, अरे वा, माझी डार्लिंग इथे आहे. पण ही मूर्ख आहे का एवढा पावसात ही भिजते आहे. अधिराज आता चिडतो. दिव्या सगळ्या मुलांना नीट रोड क्रॉस करून देते. सगळी मुलं खुश होतात. एक मुलगी तिच्याजवळ येत तिच्या गालाला गोड पप्पी देते. ते सगळे तिचे आभार मानून निघून जातात. अधिराज तिच्याजवळ येत तिला उचलून घेतो. दिव्याही पहिले घाबरते. स्पर्श ओळखताच ती शांत होते. दिव्या बोलली, ही काही पद्धत आहे का येऊन उचलायची? घाबरले ना मी, आधी मला खाली उतरव. सगळे बघत आहेत आपल्याला. तुला ऐकू येत नाही आहे का मला खाली उतरव म्हणून? अधिराज तिच्या बोलण्याकडे इग्नोर करून तिला गाडीत बसवतो. ती उतरू नये म्हणून गाडी लॉक करतो. तोही ड्रायव्हिंग सीटवर बसतो. अधिराज बोलला, तुला अक्कल नाही आहे का? पावसात आपण भिजत आहोत. जरा स्वतःकडे बघ, सगळे कपडे भिजले आहेत. लोकांच्या नजरा चांगल्या नसतात. पण तुला काय, तू तशीच उभी होती. पण तुला कोणी घाणेरड्या नजरेने बघणं मी खपवून घेणार नाही. एरवी तर बॉडीगार्ड घेऊन फिरत असतेस, मग आज काय झालं? आणि तुला माहीत आहे ना तू कोण आहेस ते? कालच जगासमोर आलीस ना, तर आज या जगातून जाशील. तुला एकदा गमावता राहिलो, आता नाही गमावू शकत मी. दिव्या बोलली, हाव र, हे मला नीट ही सांगू शकत होतास ना, पण तू तर वाघासारखा अंगावर येतो आहेस. अधिराज बोलला, अजून तरी मी शांतपणे बोललो आहे. माझं बस चाललं ना, मी तुला एक झापड लावायलाही कमी करणार नाही, समजलं? दिव्या बोलली, ए, माझ्यासोबत असल्या भाषेत बोलायचं नाही हां, सांगून ठेवते, नाहीतर मी तुझं नाव माझ्या दादूला सांगेल. अधिराज बोलला, तू काय कुकुल बाळ आहे का तुझ्या दादाला नाव सांगायला? आणि सांगायचं असेल तर बिंदास सांग, मी नाही घाबरत तुझ्या दादूला, समजलं? आधी तुझ्या ड्रायव्हरला कॉल कर, त्याला घरी जायला सांग. दिव्या बोलली, पण मी का येऊ तुझ्यासोबत? मला माझ्या गाडीत जायचं आहे. आधी गाडीचं लॉक खोल हां आता. अधिराज बोलला, तुझं तोंड बंद कर, नाहीतर तुला तर माहिती आहे मी काय करू शकतो. अधिराज असं बोलताच ती ओठांवर हात ठेवते. दिव्या चुपचाप तिच्या ड्रायव्हरला कॉल करून जायला सांगते. अधिराज कार स्टार्ट करतो. दिव्या गप्प बाहेर बघत असते. गाडी वेगळ्या दिशेने जाताना बघून न राहून ती अधिराजला विचारते. दिव्या बोलली, तू मला कुठे घेऊन जात चालला आहेस? माझं घर या साईडला नाही आहे. अधिराज बोलला, हो, आपण आपल्या घरी जात आहे. दिव्या बोलली, पण मला नाही यायचं तुझ्यासोबत घरी. तुझ्या घरी तर अजिबात नाही.
तिला मनातून आनंद होत असतो, पण दाखवणार कसा ना? अधिराज बोलला, हो मग ते घर वाट बघत आहे तुझी. तसं तर तुला लग्न करून आणणार होतो, पण आता तुला घरी नेणं गरजेचं आहे. दिव्या बोलली, पण मला आता नाही यायचं. दादूला माहीत पडलं ना तर काही खरं नाही. प्लीज मला घरी सोड. अधिराजला राग येतो. रागातच तो गाडी फिरवतो. ते तिच्या घराजवळ येते. दिव्या उतरत असते की अधिराज आत जाऊ देतो. पण लवकरच तुला मी इथून घेऊन जाईल. मग तुझा दादाही काही करू शकणार नाही. आणि अजून एक, त्या विक्रमपासून लांब राहायचं. मला माहीत आहे आजही तू त्याला भेटायला गेली होतीस आणि त्याने तुला लग्नाला मागणी घातली आहे. मला कसं माहिती पडलं हे महत्त्वाचं नाही. मी जे सांगतो ते ऐकणं महत्त्वाचं आहे, समजलं? तू जर त्याला परत भेटलीस माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. अधिराज रागात निघून जातो. दिव्याही घरात येते. राम अजूनही आला नव्हता. राम येतो तो फ्रेश होऊन दिव्याला भेटायला रूममध्ये जातो. राम बोलला, काय करते आहेस पिनू? दिव्या बोलली, ये ना दादू, काही नाही, जरा बसले होते. राम बोलला, तुझं डान्स क्लासचं काम झालं आहे पिनू, उद्यापासून जा तू. आणि हां, उद्या संध्याकाळी आपल्याला अमितकडे जायचं आहे, लग्नाचं पुढचं ठरवायचं. सगळी गँगही येणार आहे उद्या. दिव्या बोलली, दादू I am so excited. दादू मला वाटतं तुम्ही ना डेस्टिनेशन वेडिंग करावं, म्हणजे कसं आहे ना, लग्नही होईल आणि फिरणंही होईल. राम बोलला, तू म्हणशील तसं बच्चा. दिव्या बोलली, भाई दिवाळी येत आहे, मला काही माहिती नाही, या दिवाळीला तू सुट्टी घ्यायची तुझ्या कामाला. आणि अजून एक माझं भाऊबीजचं गिफ्ट तयार ठेव, ओके? राम बोलला, बरं बाबा, जो हुकुम मेरे आका. सकाळी दिव्याही आवरून तिच्या डान्स क्लासला जायची तयारी करत असते. आज तिचा पहिलाच दिवस होता म्हणून ती ॲक्सिडेंट होती. तिला डान्स नवीन नव्हता, पण तिला तिच्या दादूला सरप्राईज द्यायचं होतं. दिव्या डान्स क्लासला निघून जाते. अधिराजही त्याच्या ऑफिसला निघून येतो. तो दिव्याबद्दल विचार करत असतो. अधिराज बोलला, असं काय करू जेणेकरून दिव्याचा दादा माझ्या दिव्याचं लग्न दुसऱ्या कोणाशी लावू शकत नाही. एकच पर्याय आहे, आता तसंच करतो. पहिले अमित भाईचं लग्न होऊ दे, मग मी तेच करेल. दिव्याचाही दिवस आज छान गेला. आणि का नाही जाणार, शेवटी डान्स तिचा आवडता होता. ती डान्स क्लासवरून डायरेक्ट पाटील मेन्शनला जाते. अधिराजची मॉम तिला बोलते, कशी आहेस बाळा? दिव्या बोलली, मी मस्त आहे आंटी, मला फ्रेश व्हायचं आहे, मी आलेच. बिझी बोलली, जा बाळा अधिराजच्या रूममध्ये फ्रेश हो. मुद्दाम तिला पाठवतात. दिव्या जातच अधिराजच्या मॉम बिझीला बोलतात, का तिला त्याच्या रूममध्ये पाठवलं? मुद्दाम केलं ना?
बिझी बोलली, हो केलं मी मुद्दाम, कारण त्या रूमवर अधिराजनंतर फक्त दिव्याचा हक्क आहे. तिला या घरी सून बनून यायचं आहे. कोणाला पटो व ना पटो, दिव्याच या घरची लहान सून म्हणून येईल आणि मला खात्री आहे माझा अधिराज तिला नक्कीच मनवेल. मॉम बोलली, तुम्हाला असं वाटतं का दिव्या आधीला माफ करेल? कारण ती खूप दुखावली गेली आहे. बिझी बोलली, तू त्याची आई आहेस, पण मला वाटतं तू ते विसरली आहेस, कारण तुला आता फक्त अमित दिसतो, त्याचं सुख दिसतं. कधी गेली का गं तू त्याला स्वतःहून भेटायला? तो कसा राहतो, काय करतो, तो एकटा आहे पण नाही, तुला थोडी काळजी आहे? तू भेदभाव केलास कांचन दोन्ही मुलांमध्ये. त्याच्या एका चुकीची शिक्षा एवढी मोठी दिलीस की त्यालाच तू सरळ विसरलीस. असं आपल्या आईला प्रत्येक मूल हे समान असतं. आज सगळे एकत्र येतील, पण माझा आयु तिथे एकटा आहे. त्याला त्याची फॅमिली असून पण तो अनाथच जीवन जगतो आहे. जाऊ दे, तुला सांगून काय फायदा. दिव्या ही अधिराजच्या रूममध्ये येते. त्याच्या रूममध्ये येताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्याचा फोटोवर हात फिरवत दिव्या बोलली, अधिराज का असं वागला होतास रे तेव्हा? तुला माहिती आहे आजही मी खूप प्रेम करते रे तुझ्यावर. कालही भेटला असला वाटलं तुला मिठी मारावी, तुझा राग तुझ्या ओठांवर किस करून शांत करावं. तुझा राग सहन केला असता मी, पण दुरावा नाही सहन होत रे. मी प्रत्येकाला त्याचं प्रेम मिळवून दिलं, पण मला माझंच प्रेम नाही मिळवता आलं रे. आज सगळे असतील तुझंच घर, पण तूच नाहीस. पण मी प्रॉमिस करते तुला लवकरात लवकर या घरात घेऊन येईल. तिला काय माहिती ती त्याला नाही, तोच तिला या घरात घेऊन येणार आहे ते. दिव्या फ्रेश होऊन खाली येते. सगळे आलेले असतात. मॉमनेही गुरुजींना बोलावलेलं असतं मुहूर्त काढायला. बिझी बोलली, गुरुजी चांगला मुहूर्त सांगा. गुरुजी पंचांग बघून चांगला मुहूर्त काढता. गुरुजी बोलले, दिवाळी होताच 20 दिवसांनी चांगला मुहूर्त आहे, त्या दिवशी करावं लागेल. मॉम बोलली, सांगा पटकन काय करायचं? समृद्धी आणि श्वेताचे बाबा बोलले, अहो पण एवढ्या लवकर तयारी करायला जमणार आहे का? अमित बोलला, तुम्ही काळजी नका करू, आपण तसंही वेडिंग प्लॅनरला देऊ सगळं, तेच बघतील, आपण फक्त लग्न एन्जॉय करायचं. अमितने सांगता सगळ्यांचं एक मत होतं. गुरुजीही निघून जातात. आता ठरवायचं असं की लग्न करायचं कुठे, कारण आपल्या दिव्या मॅडमने डेस्टिनेशन वेडिंग जे ठरवलं होतं. राम बोलला, आता लग्न कुठे करायचं सांगा, म्हणजे इंडियात करायचं की आउट ऑफ इंडियात? तुम्ही जे म्हणाल ते. दिव्या बोलली, श्वेता, नीलम आणि समृद्धी तुम्ही सांगा, कारण तुम्ही नवऱ्या मुली आहात, तुमची चॉईस महत्त्वाची. नीलम बोलली, तूच सांग ना आम्हाला, काय कुठेही चालेल. दिव्या बोलली, असं कसं कुठेही चालल? नीलम, तू आता आरकेची होणारी बायको आहेस, सांग तुला कुठे आवडतं? समृद्धी बोलली, आपण लग्न जयपूरला करायचं का?
डेस्टिनेशन वेडिंग म्हणून मला ते ठिकाण आवडेल. बाकी तुम्ही दोघी जण ही सांगा. आकाश बोलला, मला चालेल. दिव्या बोलली, तुझं कुठे लग्न आहे? आकाशच्या कानात, तुलाच जायची जास्त घाई झाली वाटतं. तुझं पण लग्न लावून देऊ का बोल. आकाश बोलला, ए बाई गप्प गप्प बस, मला मारायचा प्लॅन आहे का? अजून मी तिला धड प्रपोज केलं नाही आहे. त्यात मी तिला इग्नोर करत होतो. आता ती मला इग्नोर करते आहे. मला आता कळलं मी तिच्यावर प्रेम करतो ते. तोंड पाडून बोलतो. दिव्या बोलली, दिसत नाही आहे ना ती, बोलावू का तिला? आकाश बोलला चिडवत, आहे का मला तू, मला घे चिडवून. अमित बोलला, काय चालू आहे तुमची खुसूरफुसूर? दिव्या बोलली, कुठे काय, असंच. राम बोलला, मग फायनल ना जयपूर? सगळे खुश होतात. पण त्यात एक जण असं असतं जे खुश नव्हतं. ती होती अधिराजची मॉम. त्यांच्याबद्दल आपण नंतर बोलू. दिव्या बोलली, चला चला, खूप कमी वेळ आहे आपल्याकडे, पण मेहंदी, संगीत आणि हळदीचे फंक्शन, त्याच्यासाठी सगळे कपडे, ज्वेलरी. राम बोलला, रिलॅक्स पिनू, मी आहे ना, होईल सगळं ठीक. आता दिवाळी एन्जॉय करून घ्या. अधिराजने दिव्याच्या मागे तिच्या सेफ्टीसाठी माणसं लावली होती. त्याला तिच्या बाबतीत सगळी माहिती भेटायची. त्याला विक्रमवर विश्वास नव्हता. त्याला माहिती होतं विक्रम दिव्याला मिळवण्यासाठी काहीही करेल. आज लक्ष्मीपूजन होतं. आज पाटील आणि कुलकर्णी मेन्शन लाइटिंगने झळाळत होतं. दोन्ही घरात लक्ष्मीपूजन थाटात पार पाडलं. भाऊबीज आणि पाडवा दोन्ही होतं. दिव्याच्या घरी आज सगळी गँग जमली होती. दिव्याने पहिले रामला ओवाळलं. दिव्या बोलली, दादू माझं गिफ्ट. राम बोलला, आणलं आहे. आधी मोठं वालं देऊ की छोटं वालं? दिव्या बोलली, आधी छोटं दे. राम तिच्या हातात एक बॉक्स देतो. दिव्या तो उघडून बघते. त्यात डायमंडचा नेकलेस होता. राम अजून एक बॉक्स तिच्या हातात देतो. त्यात एक की असते. दिव्या त्याच्याकडे गोंधळलेल्या नजरेने बघते. राम बोलला हसून, तुझ्या नवीन कारची की आहे ती. दिव्या बोलली, नवीन कार? Thanks दादू. रामला ओवाळल्यानंतर आकाशला ओवाळते. दिव्या त्याच्यासमोर हात करत. आकाश मुद्दाम खिसे चेक करतो. आकाश बोलला, सॉरी विसरलो वाटतं. चिडवत बोलतो. दिव्या बोलली त्याच्या कानात, चुपचाप देतोस का तुझं प्रेमाचं बिंग फोडू? अमित दादा इथेच आहे. त्याला सांगते ना की तू आणि अधिरा एकमेकांवर प्रेम करतात ते. आकाश बोलला भिगी बिल्ली बनून, ए माझी आई, देतो ना, बघ सापडलं मला. आता नीलम रामला, श्वेता परिमलला आणि समृद्धी अमितला ओवाळून घेतात. त्यांचा हा पहिलंच वहिला पाडवा होता ना. दिव्या ही आपल्या अधिराजला मिस करत होती. दिवाळी धूमधडाक्यात साजरी झाली.
रात्री दिव्या आवरून बेडवर झोपायला जाणारच की तिला तिच्या बाल्कनीतून आवाज येतो. ती बघण्यासाठी जाते तर तिला अधिराज बाल्कनीत पाय टाकताना दिसतो. दिव्या बोलली, तू इथे काय करतो आहेस? अधिराज बोललो, आज पाडवा आहे, मग मलाही ओवाळून घ्यायचं आहे तुझ्याकडून. दिव्या बोलली, तू काय माझा नवरा लागून गेला का तुला ओवाळायला आला मोठा शहाणा. अधिराज तिच्याकडे बघतो. तिने शॉर्ट पॅन्ट आणि क्रॉप टॉप घातलेला असतो. त्याची नजर तिच्या उघड्या सपाट पोटावर जाते. अधिराज बोलला, तू काय हॉट दिसते आहेस आज. दिव्या लाजते पण त्याला दाखवत नाही. अधिराज तिच्या जवळ येतो. दिव्या बोलली, माझ्याजवळ येऊ नकोस हां, सांगून ठेवते. अधिराज बोलला, मग जा, मला ओवाळायला ताट घेऊन ये, नाहीतर मीच आणतो थांब. दिव्या बोलली, नको नको, तू नको, दादूने तुला बघितलं तर वाट लागेल. दिव्या खाली जाऊन आरतीचं ताट घेऊन येते. अधिराजही खाली बसतो. दिव्या त्याला ओवाळते. मनोमन तिची इच्छाही पूर्ण झाली होती. अधिराजही तिचा हात हातात घेऊन तिच्या बोटात डायमंडची रिंग घालतो. अधिराज बोलतो, माझ्या स्वतःच्या पैशाची आहे ही रिंग, पुढच्या वर्षी सर्वांसमोर ओवाळून घेईल. दिव्या बोलली, झालं ना तुझ्या मनासारखं, मग जा आता. अधिराज तिच्या कमरेत हात टाकून तिला जवळ ओढतो. अधिराज बोलतो, माझं रिटर्न गिफ्ट दे मला, तू काही देणार नाहीस, मग मीच घेतो. अधिराज तिच्या ओठांवर ओठ टेकून तिला किस करायला लागतो. दिव्या त्याला मारत असते, पण तो त्याची पकड घट्ट आणखीनच घट्ट करतो. दिव्याही त्याला किस करू देते. तिला माहीत होतं आपण कितीही थांबवायचा प्रयत्न केला त्याचा काहीही उपयोग होणार नाही. एक डीप किस केल्यावर तो बाजूला होतो. तर मग मित्रांनो, कसं वाटलं आजचा हा भाग? आवडली ना दिव्या आणि अधिराजची नोकझोक तुम्हाला? तर मित्रांनो, व्हिडिओ यायला खूप खूप उशीर होतोय, त्यासाठी सॉरी, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे काही व्हिडिओ पोस्ट केल्या जात नाही आहे. तर मग भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.